आनंदऋषीजी हॉस्पिटल संचलित सूक्ष्म व्यायाम पद्धतीद्वारे मणके विकारांपासून मुक्ती विभागाचा अद्ययावत व नूतनीकरण दालनाचं लोकार्पण आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सतीश रूणवाल व मंगला रूणवाल यांच्या हस्ते पार पडलं. योगातील सूक्ष्म व्यायाम पद्धतीद्वारे मणके विकारापासून मुक्ती देण्याचा निशुल्क उपक्रम मागील आठ वर्षांपासून सुरू आहे. ब्लड बँक येथे कार्यरत असलेल्या या विभागाचं नूतनीकरण संथारा व्रतधारी श्रीमती पानाबाई लक्ष्मीचंदजी रूणवाल, बिजापूर, पुणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आलंय. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उद्योजक पेमराज बोथरा, संतोष बोथरा, सतीश बोथरा, मनीषा बोथरा, संगीता बोथरा, प्रतिभा बोथरा, तेजल पगारिया, डॉक्टर आशिष भंडारी, प्रणेश बोथरा, रोहन बोथरा, रोनक बोथरा, विभाग प्रमुख प्रसाद जोशी, सायली जोशी, प्राध्यापक महेश जोशी, प्रणेश्वर जोशी, प्रशिक्षिका प्रज्ञा दंडवते आदी उपस्थित होते. मंगला रूणवाल म्हणाल्या की मणके विकाराची व्याधी झपाट्यानं वाढत असून त्यासाठी योगा आणि त्यातील सूक्ष्म व्यायाम पद्धती उपयोगी ठरतीये. या केंद्राच्या माध्यमातून मणके विकारापासून त्रस्त असलेल्यांना आराम मिळालाय. या व्याधीमुक्तीच्या कार्यासाठी नेहमीच सहकार्य राहणार असून सासू असलेल्या संथारा व्रतधारी श्रीमती पानाबाई रूणवाल यांच्या प्रेरणेनं हा प्रकल्प उभारण्यात आलाय.
आनंदऋषीजी मारसाहेब यांना माझे कोटी कोटी वंदन. हे जर आजचा जर प्रोग्राम झाला आहे जोशी सरांच्या माध्यमातून, हा खूप सुरेख चालला आहे. दोन हजार सतरा पासून हा प्रोग्राम चालू आहे आणि यात मणक्यांचे जे विकार जे होतात ते लोक एवढ्या वेदना घेऊन येतात आणि इथून सरांकडनं केल्यानंतर ती लोक हसत हसत जातात. त्यात आम्हाला खूप आनंद आहे. संतोष बोथरा, प्रेमराज बोथरा, बोथरा परिवार, सतीश बोथरा, बोथरा हे माझं माहेर, रूणवाल हे माझं सासर. या दोन्ही परिवारांनी मला खूप सहकार्य केलं, त्यामुळेच मी आज हे करू शकले. आणि आमच्या बाईंचे आशीर्वाद आणि त्यांना आनंदऋषीजी या भूमीमध्ये काही ना काही करायची हरद नेहमीच त्यांची काही ना काही असायचं, तर त्यांच्या आशीर्वादाने हे कार्य खूप सुंदर होत आहे. म्हणून सगळ्यांना आमच्या वतीने
ह्या कार्यासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
संतोष बोथरा म्हणाले की आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये दवाबरोबर दुवा आणि व्यायाम पद्धतीने निरोगी जीवनाचा मंत्र देखील दिला जातोय. औषधोपचार बरोबर निरोगी आरोग्यासाठी योगाचा अभ्यास यावर देखील जागरूकता निर्माण होण्यासाठी उपक्रम राबवले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रसाद जोशी म्हणाले की एक जुलै दोन हजार सतरा पासून सूक्ष्म व्यायाम पद्धतीद्वारे मणके विकारापासून मुक्ती हा विभाग आनंदऋषीजी हॉस्पिटल ब्लड बँक येथे सुरू आहे. गेल्या पाच वर्षात तीन हजार पेक्षा अधिक रुग्णांनी या विभागात उपचार घेतले असून त्यांना त्याचा चांगला लाभ झालाय. अनेकांना रस्त्यावरील खड्डे, अधिक तास बैठे काम, सततचे प्रवास, किचनमध्ये सततचं काम इत्यादी कारणांमुळे मणके विकारांच्या समस्या उद्भवतात. मणके विकारांवर उपचारासाठी औषधोपचारापेक्षा व्यायाम पद्धतीचा अधिक प्रभावी ठरत असल्याचं या विभागाद्वारे सिद्ध झालं असून याचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मणक्यात गॅप पडणे, गादी सरकणे, कंबरदुखी, पाठदुखी, मानेचे दुखणे, गुडघेदुखी इत्यादी विकारांचा त्रास रुग्णांना व्यायामाच्या साध्या, सोप्या व तितक्याच परिणामकारक पद्धतीने शिकवले जातात. रुग्णांना हमखास गुण येत असल्याची भावना येणारे रुग्ण प्रतिक्रिया देत आहेत. सतत मुंग्या येणे, पूर्ण पाय दुखणे, मान अवघडणे, हातापायाला बधिरता जाणवणे इत्यादी लक्षणावर व्यायाम पद्धतीचा लाभ परिणामकारक असल्याचं विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. विभागाच्या अधिक माहितीसाठी प्रसाद जोशी, संपर्क क्रमांक नव्याण्णव एकवीस सत्तावीस तेवीस शून्य सहा यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आनंदऋषीजी हॉस्पिटल ब्लड बँक येथे दोन हजार सतरा पासून मणके विकारांपासून मुक्ततेसाठी सूक्ष्म व्यायाम पद्धतीद्वारे मणके विकारांपासून मुक्ती हा विभाग सुरू करण्यात आला. अगदी सुरुवातीला प्राथमिक स्वरूपामध्ये असलेला हा विभाग हळूवारपणे वाढत वाढत आज आठ वर्ष चालू आहे. अनेक रुग्णांनी त्यांच्या पाठ, मान, कंबरदुखींच्या त्रासामध्ये, मणक्यामध्ये गॅप असणे, हातापायाला मुंग्या येणे, गुडघेदुखी, खांदेदुखी इत्यादी व्याधींमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचा लाभ मिळाला. या आठ वर्षामध्ये जवळजवळ तीन हजारांहून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. केवळ नगरमध्येच नाही तर नगर जिल्ह्यातनं इथे नियमित पेशंट येतात. आता हे सगळं डिपार्टमेंट एका नव्या स्वरूपामध्ये, अद्ययावत स्वरूपामध्ये होत आहे. त्या निमित्ताने खरं तर आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की आम्ही या हिची रुग्णांच्या सोयीसाठी वेळ सुद्धा वाढवतोय. सकाळी अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत अशी वेळ वाढवण्यात आली आहे आणि काही दिवसांनी संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेमध्ये सुद्धा आम्ही रुग्णांच्या सोयीसाठी हा विभाग चालू ठेवत आहोत. या उपक्रमासाठी खरं तर रुग्णांना हा पूर्णतः मोफत असणारा कार्यक्रम आहे. कुठल्याही पद्धतीने कोणते पैसे वगैरे काही घेतले जात नाहीत आणि हे ज्यांच्या माध्यमातून सफल झालंय ते विजापूर पुणे येथील रुणवाल कुटुंबीय, त्यांच्या माध्यमातून सर्व याचा खर्च, आर्थिक सहाय्य बघितलं जातं. त्या माध्यमातून रुग्णांना आजपर्यंत पूर्णतः हा कार्यक्रम मोफत चालू आहे आणि इथून पुढे मोफतच राहणार आहे.